शेतकऱ्यांच्या हक्काच्या FRPमध्ये मोठी कपात केल्यामुळे श्री दत्त दालमिया साखर कारखान्याविरोधात शेतकरी संघटनेने तीव्र आणि निर्णायक आंदोलन छेडले आहे. कारखान्याच्या मगरुरी आणि मनमानी कारभाराविरुद्ध शेतकरी रस्त्यावर उतरले असून, या संघर्षामुळे कारखान्याच्या परिसरात तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी संघटनेनुसार, कारखान्याला कायद्यानुसार उसाला प्रतिटन रु. 3642 देणे बंधनकारक आहे. मात्र दालमिया प्रशासनाने शेतकऱ्यांच्या पदरात फक्त 3525 एवढीच रक्कम टाकली आहे.
आज दत्त दालमिया साखर कारखाना आसुर्ले पोर्ले या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते प्रशासनाला भेटण्याकरता आलेलो होतो. या ठिकाणी दालमिया साखर कारखान्यानं पहिली उचल म्हणून 3525 रुपये प्रतिटन प्रमाणे जाहीर केलेली होती. ही उचल संघटनेला अमान्य आहे, कारण दालमियाची FRP 3642 रुपये बसत असताना सुद्धा दालमिया कारखान्यानं या FRP मध्ये तर मोडतोड केलेलीच आहे. त्याचबरोबर ऊस परिषदेमध्ये ठरलेल्या दरामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी त्या मागणीला सुद्धा केराची टोपली दिलेली आहे. म्हणून आम्ही प्रशासनाकडे एकच मागणी लावून धरलेली होती की एक तर आपण जो दर आज जाहीर केलेला आहे 3525 रुपये, हा जाहीर केलेला दर आम्हाला लेखी स्वरूपात लिहून द्या किंवा एक रकमी FRP बाबा आमची एवढी एवढी बसती आहे आणि त्या दरावर आम्ही तो दर देऊ, अशी तर मागणी किंवा FRP plus जो मागणी संघटनेची आहे त्या पद्धतीनं आम्ही दराचा विचार करू असं पत्र द्या. तर अशा पद्धतीनं कोणतंही पत्र दिलेलं नाही.
तर आज दरावर तोडगा काढण्यासाठी बैठक बोलावली होती. गेल्या 4 ते 5 दिवसापासून कशा पद्धतीचं वातावरण जिल्ह्यात आहे ते बघतोय. मात्र या बैठकीला एकही कारखान्याचे चेअरमन उपस्थित नव्हते. अजूनही कारखानदार याकडे गांभीर्यानं बघत नाहीयेत असं म्हणायचं का मग?
100% या प्रश्नाकडं कारखानदार बघत नाही, त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही उतरू.
उद्यापासून जर ऊस तोडी घेतल्या किंवा वाहनं रस्त्यावरती आले तर मग काय ऍक्शन असणार आहे?
मी तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, ऊस अडवायची वाट बघू नका. या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे. त्यामुळं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तोडी घेऊ नयेत असे तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो.
या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन तातडीने जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. शेतकरी संघटनेला अपेक्षित होतं की जिल्हाधिकारी यांच्या मध्यस्थीने यावर तोडगा निघेल. मात्र बैठकीत दालमिया प्रशासनाकडून समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने आणि FRPतील तफावत दूर करण्याची कोणतीही ठोस हमी न मिळाल्याने ही चर्चा निष्फळ ठरली. परिणामी, जिल्हाधिकारी यांच्या बैठकीत तोडगा न निघाल्याने आंदोलनाशिवाय पर्याय नाही अशी भूमिका शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी केलेली आहे. कार्यकर्त्यांनी आता रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला आहे. या संवेदनशील विषयावर आपले मत काय आहे? कारखान्याने त्वरित FRP द्यावी की नाही? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही बातमी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.